नमस्कार. पुस्तकाचे नाव एक होता कार्व्हर, लेखिका वीणा गवाणकर. पुढील भाग दुरितांचे तिमिर जाओ. डॉक्टर कार्व्हरांची आता 70 उलटली होती. नाही म्हटलं तरी टस्किगीत येऊन 40 वर्ष झाली होती. वयाबरोबर कामाचा व्यापही वाढला होता. पण अजूनही पहाटे 4लाच उठून झाडीतून हिंडून येणं थांबलं नव्हतं. त्यांना येणाऱ्या पत्रांचा वेग एवढा वाढला होता की पत्रव्यवहार सांभाळण्यासाठी, वेळेवारी उत्तरं देण्यासाठी दोन सेक्रेटरी दिवसभर गुंतलेले असायचे. 1934 साली अमेरिकेच्या कृषी खात्याने त्यांची आपल्या mycology and plant disease survey या विभागाचे सहसंचालक म्हणून नेमणूक केली. या नेमणुकीमुळे त्यांची फारच धावपळ होऊ लागली. त्यांच्या एकट्याच्याने काम रेटेना. मदतनीसाची गरज भासू लागली. गेल्या 40 वर्षात तुम्ही पगारवाढ कधीच स्वीकारली नाहीत. पगारवाढ नको तर कमीत कमी हाताशी एखादा मदतनीस तरी घ्या, असा संस्थेच्या अध्यक्षांनी श्री. पॅटर्सननी आग्रह धरला. डॉक्टर कार्व्हरनीही विचार केला. या उभारलेल्या व्यापाची धुरा यशस्वीपणे वाहू शकणारा एखादा वारसदार तयार करणं आवश्यक होतं. हुशार आणि तडफदार तरुण तयार करणं प्राप्त होतं. नॉर्थ कॅरोलिना येथील शेतीविषयाचे तरुण प्राध्यापक श्री. ऑस्टिन कर्टिस यांची मदतनीस म्हणून निवड करण्यात आली. या तरुणाला पाहताक्षणी डॉक्टर कार्व्हरना काय आठवलं असेल तर त्याचे चलाख आणि खोल डोळे. असेच डोळे नीट बघू शकतात. त्यांच्या या होऱ्याचं प्रत्यंतर त्यांना लवकरच आलं. श्री. ऑस्टिन कर्टिस यांनी प्रयोगशाळेत मॅग्नॉलियाच्या बियांपासून रंग बनवला. या प्रयोगामागची आपल्या शिष्यावरांची स्वतंत्र प्रज्ञा पाहून डॉक्टर कार्व्हर संतोषले. डॉक्टर कार्व्हर यांच्या प्रयोगशाळेच्या बंद दाराआड प्रथमच आणखी एक सत्यशोधक सिद्ध झाला. आपल्या निरनिराळ्या कसोट्यातून तावून सुलाखून निघालेल्या अशा या शिष्याबद्दल डॉक्टर कार्व्हरना कौतुक होतं. कर्टिसच्या आईवडिलांना पत्र पाठवून त्यांनी आपली भावना व्यक्त केली होती. माझा स्वतःचाही विश्वास बसला नसता इतका ऑस्टिन माझ्या आयुष्याचा आणि कार्याचा महत्त्वाचा भाग होऊन बसला आहे. तो बुद्धिमान आहे, सर्जनशील आहे. त्याची साथ मला लाभली याचा मला आनंद वाटतो. त्याच्या येण्याने माझं आयुष्य नक्कीच वाढलं आहे. गुरुशिष्याची ही जोडी अखेरपर्यंत अतूट राहिली.
कर्टिसने त्यांच्या अखेरच्या श्वासापर्यंत त्यांना साथ दिली. आपला शिष्य पुढे यावा म्हणून गुरूने सर्वतोपरी सहाय्य केलं, प्रोत्साहन दिलं. गरीब बांधवांना वरदायी ठरणारं त्यांचं संशोधन पाहून डॉ. कार्व्हरना समाधान वाटलं. मॅग्नोलियापासून अनेक प्रकारचे रंग कर्टिसने तयार केले. हे स्वतः आणि मस्त रंग पुढे कर्टिस ब्राउन्स नावाने ओळखले जाऊ लागले. त्याच्या या संशोधनाचा डॉ. कार्व्हर यांना फार अभिमान वाटे. डॉ. कार्व्हर कर्टिसला बाळ म्हणून हाक देत. इतर सहकारी त्यांच्यातील पितापुत्र संबंध जाणून कर्टिसला छोटा कार्व्हर म्हणत. आपल्यावर पुत्रवत प्रेम करणारा, आपली काळजी वाहणारा, आपल्या कार्याची धुरा समर्थपणे सांभाळणारा वारस, एक डोळस शिष्य त्यांना आयुष्याच्या अखेरीस लाभला होता. एका काम करण्याच्या संधीखेरीज कर्टिसने त्यांच्याकडे अधिक काही मागितलं नव्हतं. ज्ञानार्जनासाठी सतत उत्सुक असलेला हा शिष्योत्तम त्यांना अत्यंत प्रिय होता. इतकी वर्ष आपण कर्टिसशिवाय कशी काढली याचाच त्यांना अचंबा वाटे. त्यांच्या या मानसपुत्राने त्यांची अत्यंत आत्मीयतेने, प्रेमाने देखभाल केली. डॉ. कार्व्हर यांची वृत्तपत्राद्वारे जगाला ओळख करून दिली ती या कर्टिसनेच. वेळोवेळी वृत्तपत्रांच्या परिषदा घेतल्या. त्यात त्यांनी डॉ. कार्व्हरांच्या अनन्यसाधारण कार्याची तपशीलवार ओळख करून दिली. काही वर्षांपूर्वी न्यूयॉर्कमधील मार्बल कॉटेज चर्चमध्ये त्यांना व्याख्यानासाठी निमंत्रित करण्यात आलं होतं. ते म्हणाले होते, परमेश्वराने माणसाला बुद्धी दिली आहे, ज्ञान दिलं आहे. ते लोकांची सेवा करावी म्हणून. पुढे ते म्हणाले, माझ्या प्रयोगशाळेत पुस्तकं नसतात. ज्या वेळी काही नवीन जन्माला घालण्याची आवश्यकता असते तेव्हा मला आपोआप कल्पना सुचत जातात. काय करावं ते आतून कळतं. त्यांच्या या विधानावर जगभराच्या वृत्तपत्रांनी काहूर उठवलं. डॉ. कार्व्हरांचं हे विधान त्यांच्यातील शास्त्रीय दृष्टिकोनाचा, वैज्ञानिक वृत्तीचा अभाव दर्शवतं. खरा केमिस्ट कधी पुस्तकाला नगण्य समजत नाही आणि आपल्या यशाचं श्रेय स्वतःच्या आतल्या आवाजाला देत नाही. न्यूयॉर्क टाइम्सचा हा अग्रलेख. ह्या काहुराने डॉ. कार्व्हर व्यथित झाले. त्यांच्या विधानाचा विपरीत अर्थ लावण्यात आला होता. परमेश्वराच्या मदतीखेरीज आणि पुस्तकांच्या मार्गदर्शनाखेरीज संशोधन कधीच पूर्ण होत नाही. पण ज्या गोष्टी आधीच शोधण्यात आल्या होत्या, आधीच सिद्ध झाल्या होत्या, त्यांचा नव्यानं मागोवा घेण्यात काय अर्थ होता? ते सर्जनशील शास्त्रज्ञ होते. पूर्वी कधीच जे उजेडात आलं नव्हतं ते त्यांना लोकांसमोर आणायचं होतं. जी गोष्ट यापूर्वी सिद्ध झालेली नव्हती तिची साधनं, तिचा मार्ग पुस्तकात कसा काय सापडणार? मग जुने मार्ग चोखाळून काय फायदा? त्याचबरोबर हेही खरं होतं की नवीन वाटा शोधण्याचं सामर्थ्य, बौद्धिक कुवत त्यांनी अभ्यासानेच मिळवली होती. काही नवीन घडविण्यास आवश्यक ते पूर्वज्ञान त्या विषयाच्या सखोल अभ्यासातूनच त्यांनी मिळवलं होतं.
अशी पुस्तकं त्यांनी अभ्यासली नसती तर त्यांना देवाच्या मार्गदर्शनाचा लाभ कसा उठवता आला असता? ईश्वराच्या सान्निध्यात ते कधी नसते तर त्यांच्या संकेताचा बोध त्यांना कसा झाला असता? आपलं म्हणणं त्यांनी जाहीरपणे मांडलं नाही. वादविवाद घालून वेळ दवडणं त्यांना परवडणारं नव्हतं. परंतु या प्रसंगानंतर मात्र त्यांनी कानाला खडा लावून घेतला. वर्तमानपत्रांना मुलाखती देणं त्यांनी नाकारलं. आधीच कृष्णवर्णी म्हणून उपेक्षित, त्यात भर या मौनाची. त्यामुळे त्यांच्या कार्याचा गवगवा होत नव्हता. पण कर्टिसने मनावर घेतलं. परखड भाषेत वृत्तपत्रांना मुलाखती दिल्या. डॉ. कार्व्हरांची निर्विवाद थोरवी त्यांच्याच भाषेत त्यांना पटवून दिली. त्यामुळे डॉ. कार्व्हर उजेडात आले. त्यांच्याविषयीच्या कथांना, दंतकथांना खीळ बसली. जे डॉ. कार्व्हरांना नुसते ऐकून होते, दुरून ओळखत होते, त्यांना डॉ. कार्व्हरांचं सुस्पष्ट दर्शन घडलं. वृत्तपत्रांनी डॉक्टरांचा मोठेपणा मोकळ्या मनाने मान्य केला. त्यांच्या कार्याला योग्य ती प्रसिद्धी दिली. न्यूयॉर्क टाइम्सने 1939 साली त्यांच्यावर अग्रलेख लिहिला. नुकतंच त्यांना रुझवेल्ट पदक मिळालं होतं. त्याबद्दल अभिनंदन करणारा अग्रलेख होता तो. लेखाच्या शेवटी म्हटलं होतं, आमच्या पिढीत दुसऱ्या कोणी त्यांच्याइतकं कार्य दक्षिणेसाठी आणि शेतीसाठी केलं आहे का? जगातील असंख्य वृत्तपत्रांतून त्यांच्यावर लेख लिहिले गेले. त्यांच्या कार्याची दखल घेतली गेली. शेतीला आणि दक्षिण अमेरिकेला उज्ज्वल भविष्याची, पुनरुत्थानाची ग्वाही देणारे कार्व्हर अशी त्यांची वाखाणणी होऊ लागली. त्यातच त्यांना मिळणाऱ्या बहुमानाची, सन्माननीय पदव्यांची भर पडली. पण प्रसिद्धीच्या झंझावातात सापडूनही कार्व्हर कधी सैरभैर झाले नाहीत. टस्किगी संस्थेच्या डॉरथी हॉल इमारतीत धुलाई विभाग सुरू करण्यात आला. तेव्हा डॉ. कार्व्हर म्हणाले, हेच माझं खरं कार्यक्षेत्र. धुलाई केंद्रात मला अगदी घरच्यासारखं वाटतं. डॉ. कार्व्हर यांची देशभक्ती अवघ्या वर्णविखाराला पुरून उरली होती. 1917 साली पहिल्या महायुद्धाच्या वेळी टस्किगीतून बरेच विद्यार्थी वॉशिंग्टन येथील हॉवर्ड युनिव्हर्सिटीत खास प्रशिक्षणासाठी पाठवले होते. प्रत्यक्ष राजधानीत मिळालेल्या सापत्नभावाची तक्रार जेव्हा टस्किगीचे विद्यार्थी डॉ. कार्व्हर यांच्याकडे करू लागले, तेव्हा डॉ. कार्व्हर आपल्या विद्यार्थ्यांना म्हणाले, तुम्ही देशासाठी लढायला गेला होतात, तेव्हा इतर कमी महत्त्वाच्या गोष्टींकडे दुर्लक्ष करा. अज्ञानाचा, द्वेषाचा मक्ता अमुक एका शहराकडे आहे असं तुम्हाला कोणी सांगितलं? दक्षिणेत काय किंवा उत्तरेत काय, मूर्ख शिरोमणी हवे तेवढे सापडतील. आपल्या कर्तव्यपूर्तीच्या आड वर्णद्वेष्टे येणार नाहीत याची योग्य ती खबरदारी तुम्हीच घ्यायला हवी. वेळ येईल तेव्हा त्यांना त्यांची चूक उमगेल आणि त्यावेळी तुम्ही खरोखरच मुक्त होऊन इतरांच्या खांद्याला खांदा भिडवून चालू शकाल. निग्रो करू शकत नाहीत अशी गोष्ट या जगात नाही, हे त्यांना आपल्या कृतीने सिद्ध करून दाखवा. तुम्ही असे स्वयंसेवक व्हावं म्हणूनच टस्केगी तुमच्या सर्वांगीण विकासाची काळजी घेते. आपल्या संस्थेत शिकणाऱ्या मुलांच्या उणिवा बाहेर तिखट मीठ लावून सांगितल्या जातात. टवाळीचा विषय ठरविल्या जातात. तेव्हा तुम्ही संतापता, आपली लायकी सिद्ध करायला उतावीळ होतात. पण थांबा. ठोशाला ठोशा देऊन काय प्राप्त होईल? उलट आपल्या संस्थेचाच पाया उखडला जाईल. तेव्हा अगदी कटुतम टीकासुद्धा आपल्यातील दोष दूर करण्यासाठीच आहे असं मानून पुढे जात राहा. माणसाच्या लायकीचा पुरावा देत त्यांचं ज्ञान, त्यांचा वर्ण नव्हे. If you have nothing but complexion to recommend you, you have no recommendation. If you know anything, you recommend yourself. उन्हाळ्याच्या सुट्टीत अनेक गोरे विद्यार्थी रसायनशास्त्राचा सखोल अभ्यास करण्यासाठी डॉ. कार्व्हरांच्या वर्गाकडे येत. कारण एरवी तसं येणं त्यांना अधिकृतपणे शक्य नसे. पण डॉ. कार्व्हरनी कोणताही राग मनात न ठेवता ज्ञानदान केलं. जगप्रसिद्ध झाल्यावरही डॉ. कार्व्हर वर्णद्वेष्टांच्या त्रासातून सुटू शकले नाहीत. टस्केगीत येऊन 40-45 वर्षे लोटली तरीही सामाजिक विषमता 1896 सालातलीच होती. अस्पृश्यांप्रमाणे वाळीत टाकलेला निग्रो समाज अजूनही वर्णभेदाची, वर्णविखाराची शिकारच होता. दक्षिणेत तर निग्रोंच्या डोक्यावर सतत टांगती तलवार असे. जरा कोणी वावगं वागलं की निग्रोंकडून यापेक्षा आणखी वेगळी कसली अपेक्षा ठेवावी? त्यांच्या हातून चांगलं उजवं घडलं की त्यांच्यात नक्कीच गोरं रक्त असलं पाहिजे. त्याशिवाय तो गोऱ्यांच्या तोडीचं काम कसं करील? डॉ. कार्व्हर यांच्या रक्ताबाबतही असेच वाद. त्यांच्या अंगात कुठंतरी गोरं रक्त असलंच पाहिजे. त्यासाठी का ते इतके हुशार? पण डॉ. कार्व्हरांना मात्र हे कधीच मान्य नव्हतं. ते स्वतःला 100% निग्रो म्हणवत. जॉर्जियातून काही लोक टस्केगी शाळेला भेट द्यायला आले होते. अर्थात डॉ. कार्व्हरांना बघायची उत्सुकता त्यांना होतीच. ते त्यांच्या प्रयोगशाळेत घुसले. त्यांच्या उपस्थितीची दखल न घेता सार्वजनिक बागेत फिरावं तसे ते फिरू लागले. बेजबाबदारपणे उपकरणं हाताळू लागले. त्यातला एकजण कार्व्हरांपाशी जाऊन म्हणाला, आम्ही वर्णद्वेष्टा म्हणून प्रसिद्ध असलेल्या जॉर्जियातले आहोत. पण आमची मनं साफ आहेत. आम्ही तुम्हाला भेटायला आलो आहोत. सद्गृहस्थहो, तुमच्या वागण्याने माझं मन एवढं बधीर झालं आहे की मला तुमचं बोलणं समजत नाही. आणि ते तिथून निघून गेले. नंतर डॉक्टरांच्या साहाय्याने त्यांच्या या तुटक उत्तराविषयी त्यांना टोकलं तेव्हा ते म्हणाले, ते बघे प्रामाणिक नव्हते आणि मी काही शोभेची वस्तू नव्हतो. डॉ. कार्व्हर यांच्या व्याख्यानांचे दौरे म्हणजे परस्परविरोधी अनुभवांचं पर्वच. व्याख्यानांचं सभागृह कितीही मोठं असलं तरी जागा अपुरीच पडे. हॉलमधील गच्च गर्दीपेक्षाही प्रचंड जनसमुदाय बाहेर उभा असे. पण याच व्याख्यात्याला व्यासपीठावर पोहोचण्यापूर्वी किती मानसिक आणि शारीरिक क्लेशांतून जावं लागे. जरा कुठे डोकं टेकावं म्हटलं तर कोणी थारा देत नसे. मोठमोठ्या हॉटेलांच्या प्रतीक्षागृहात बसून आपल्याला त्या ठिकाणी उतरता येईल का याची साशंक मनाने वाट पाहावी लागे. डॉ. वॉशिंग्टन यांच्या मृत्यूनंतर त्यांची जागा डॉ. कार्व्हर यांनी घेतली. तेव्हा संस्थेच्या कामाची माहिती देण्यासाठी, व्याख्यानांसाठी, फंड गोळा करण्यासाठी, संशोधनासाठी त्यांना अनेक वेळा टस्केगीच्या सुरक्षित जगाबाहेर पडावं लागे. त्यावेळी त्यांचा प्रवास इंजिनमागे निग्रोसाठी राखून ठेवलेल्या धुरकट आणि कोंदट डब्यातून होत असे. पुढे पुढे त्यांच्या संशोधनाचा विद्वत्तेचा बोलबाला होऊ लागल्यावर त्यांच्यासाठी वेगळी सोय करण्यात येऊ लागली. तीही गुपचूप, गाजावाजा न करता. कारण या सवलतीचा सुगावा बाहेर लागला तर स्वागत करायला वर्णद्वेष्टे हातात दगडगोटे घेऊन तयार होतेच. वर्णद्वेष्ट्यांच्या तडाख्यात सापडू नयेत म्हणून डब्यांबाहेर न डोकावण्याची, दाराखिडक्यांचे पडदे ओढून घेण्याची खबरदारी त्यांना घ्यावी लागे. या चोरीलपीमुळे प्रवास 3-4 दिवसांचा असे तेव्हा डॉ. कार्व्हर फार कंटाळत. साधी तहानसुद्धा त्यांना सार्वजनिक पाणपोईवर भागवता येत नसे. कृष्णवर्णीयांसाठी राखून ठेवलेल्या पाणपोईवरच त्यांना जावं लागे. एखादी सभा दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावर असे तेव्हाही नोकरवर्गाच्या जिन्याचाच वापर करून खाली यावं लागे आणि राखीव पाणपोईवर जावं लागे. लवकरच ते आणखी एक गोष्ट शिकले. भाषणाला जाण्यापूर्वी पोटात थोडंफार ढकलायची सवय स्वतःला लावून घेणं.
न पेक्षा उपाशीपोटी व्यासपीठावर बसण्याची तयारी ठेवणं, तिथं पेलाभर पाणी मिळण्याची मारामार, तिथे जेवणाची दखल कोण घेणार? एवढ्या मोठ्या श्रेष्ठ वैज्ञानिकाची ही परवड, तर सर्वसामान्य निग्रोंच्या व्यथा काय वर्णाव्यात? त्यांची होत असलेली उपेक्षा कार्व्हरना जाणवे, पण ते मुकाट राहत. स्वतःच्या कल्याणाचा डॉ. कार्व्हरनी कधी विचारच केला नव्हता. पण चारचौघात अपमानित होण्याचे प्रसंग मात्र त्यांनी जाणीवपूर्वक टाळले. त्यांच्यासमोर त्यांच्या कार्याचा गौरव केला जाई. तुमच्या लोकांसाठी असं काम करताना तुम्हाला किती आनंद होत असेल नाही का? माझ्या मार्गातील एक जरी दगड तुम्ही बाजूला केला तरी माझा मार्ग किती सुकर झाला असता. डॉ. कार्व्हरांचं मौन उत्तर असे. कित्येकदा नवख्या शहरात त्यांना भर उन्हात रस्ते तुडवावे लागत. कारण सर्वच हॉटेलांतून निग्रोंना प्रवेश नसे. ही मानहानी टाळण्यासाठी त्यांना किती शारीरिक आणि मानसिक यातना भोगाव्या लागल्या असतील. टस्केगी सोडून प्रवासाला निघताना त्यांना मनाची केवढी तयारी करावी लागे ती त्यांचे तेच जाणोत. आपल्या व्यक्तिगत सुरक्षिततेसाठी टस्केगीबाहेर जाणं त्यांनी कधीच टाळलं नाही. पण बाहेरच्या जगातील वर्णविखारांचं मात्र त्यांना मनस्वी वैषम्य वाटे. ते फार व्यथित होत. असं सारं असूनही शरीराने जोपर्यंत साथ दिली, प्रवास झेपवला तोपर्यंत त्यांनी आपल्या कर्तव्याच्या आड कोणीही वैयक्तिक गोष्ट कधीही येऊ दिली नाही. अंधारात दीप उजळण्याची संधी कधीच सोडली नाही. जास्तीत जास्त वर्णद्वेष आणि कमीत कमी साक्षरता असलेल्या मिसिसिपी राज्यातही त्यांनी YMCAच्या मदतीने व्याख्यानांचा दौरा काढला. या दौऱ्याविषयी मिसिसिपीचा सेनेटर म्हणाला, टस्केगीच्या या शेंगदाणेवाल्याकडे आमच्या गोऱ्या मुलांनी ऐकावं असं काय असणार? या राज्यात ठिकठिकाणी "निगर, तुझं तोंड काळं कर" अशा फलकांनी त्यांचं स्वागत झालं. तशाही परिस्थितीत त्यांनी व्याख्यानं दिली. विद्यार्थी, श्रोत्यांनी उत्तम प्रतिसाद दिला. मिसिसिपीतील एका महिला विद्यापीठातील त्यांचं व्याख्यान वर्णद्वेष्ट्यांच्या कारवायांमुळे आयत्यावेळी रद्द करण्यात आलं. संयोजकांनी त्याऐवजी एका निग्रो स्कूलमध्ये बैठक आयोजित केली. या बैठकीला आपल्या विद्यार्थ्यांनी हजर राहू नये असा गौरवर्णीयांच्या शाळा प्रमुखांनी फतवा काढला. झाल्या प्रसंगाचं वैषम्य वाटलेल्या विद्यार्थ्यांनी आपल्या शालावृत्तपत्रात डॉ. कार्व्हर यांची जाहीरपणे क्षमा मागितली. गेल्या आठवड्याचे संपादकीय आणखी एक पाऊल पुढे हे लिहिण्यात आम्ही थोडी घाई केली असे वाटते. ते संपादकीय लिहिताना दक्षिणेचा दृष्टिकोन विशाल झाला आहे असे आम्ही गृहीत धरून चाललो होतो. वर्णद्वेष्टे इतिहास जमा झाला आहे असे आम्ही समजत होतो. वस्तुस्थिती तशीच असती तर आम्हाला आनंद वाटला असता आणि तशी स्थिती वस्तुतः असायलाच हवी. पण नाही. प्राध्यापक कार्व्हरांविषयी दाखविण्यात आलेली उदासीनता आम्ही अजून होतो तेथेच आहोत हेच दर्शवत नाही का? अजून आम्ही आमच्या संकुचित दृष्टिकोनावर मात करून वर्णद्वेषाचे भूत गाढू शकलो नाही हेच खरे. आता शरमेने केवळ मान खाली घालून बसण्यापेक्षा ही स्थिती संपूर्णतः बदलण्यासाठी आम्ही झटून उभे राहिले पाहिजे. धन्यवाद.